या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून आणि उदगीर विधानसभा मतदारसंघातील साडेतीन लाख लोकांच्या वतीनं त्या दोघांना मनपूर्वक या ठिकाणी मी त्यांना शुभेच्छा देतो. आदरणीय मोतीकोळे सरांनी प्रास्ताविक केलं. समाजाबद्दल खूप महत्वाचं त्यांच्या तोंडून काही वाक्य निघालं आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून, या राज्याचा मंत्री म्हणून माझ्याकडून सुद्धा काही अपेक्षा त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केल्या. आणि म्हणून मी काय जास्त वेळ भाषण करणार आहे, मला पुढेही दोन तीन कार्यक्रम आहेत आणि मी बाराचा अकराचा वेळ दिला होता आणि दोन वाजेपर्यंत कार्यक्रम संपल असं मला या ठिकाणी वाटलं होतं, पण थोडासा उशीर झाला कार्यक्रमाला. पण अतिशय महत्वाच्या कार्यक्रमाला मला या ठिकाणी येता आलं. मला या कार्यक्रमाचं आपण निमंत्रण दिलं, सन्मान दिला, त्याबद्दल मी सकल सकल लिंगायत समाजाचा सुद्धा मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आज मोठे सरांनी जी काही अपेक्षा व्यक्त केली त्या संदर्भामध्ये आपली एक प्राथमिक बैठक त्या ठिकाणी झालेली आहे. आपण गावकर रोडला चंदन माने साहेबांच्या रिसॉर्टमध्ये सकल सकल लिंगायत समाजाच्या वतीने एक छोटीशी बैठक त्या ठिकाणी झाली. अनेक मान्यवर त्या बैठकीला त्या ठिकाणी उपस्थित होते आणि पहिल्यांदा अतिशय चांगल्या पद्धतीचं आपल्या उदगीर शहरामध्ये एक बसव भवन महात्मा बसवेश्वरच्या नावानं निर्माण झालं पाहिजे अशी भावना माझ्याकडे त्या ठिकाणी व्यक्त केली. आणि त्या महात्मा बसवेश्वर भवनामधून मुलामुलींचे वसतिगृह असतील किंवा त्यांना शिक्षण ज्ञान देण्याचं काम त्या भवनामधून त्या ठिकाणी झालं पाहिजे, अशा अनेक विविध उपक्रम, सामाजिक उपक्रम त्या भवनामधून केले जावे अशी भावना त्या ठिकाणी व्यक्त केली. आणि मी सुद्धा तात्काळ त्यांना सांगितलं की तुमची मागणी अतिशय रास्त आहे, खूप वर्षापूर्वीची आहे. आपल्या सर्वांचं दैवत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांनी सुद्धा मला आशीर्वाद देताना ह्या गोष्टी मला त्या ठिकाणी सांगितल्या होत्या.
आणि म्हणून त्याचा थोडासा मी प्रायव्हेट कन्सल्टंट, प्रायव्हेट आर्किटेक्चर, ह्या सगळ्या इंजिनियर वगैरे त्या ठिकाणी बघून आपण त्याचा प्लॅन वगैरे त्या ठिकाणी करा असा आपण प्राथमिकच्या बैठकीमध्ये आपण त्या ठिकाणी आपण सर्वांनी एकत्रित बसून त्या ठिकाणी चर्चा केली. आणि त्याच दिवशी मला सांगण्यात आलं, आमचे विजयकुमार स्वामीजी सगळेच पांढरे साहेब सगळ्यांनी मला सांगण्यात आलं की भाऊ आम्ही सकल लिंगायत समाजाच्या वतीनं आपल्या समाज बांधवांचा आम्ही सत्कार करणार आहोत आणि तुमचा वेळ त्या ठिकाणी तुम्ही दिला पाहिजे आणि त्या कार्यक्रमाला तुम्ही आलं पाहिजे आणि त्या कार्यक्रमामध्ये आम्ही जी काही मागण्या आम्ही तुमच्याकडं मांडलेल्या आहेत त्याही त्या ठिकाणी घोषणा तुम्ही त्या ठिकाणी केली पाहिजे अशी भूमिका त्या ठिकाणी घेतली. आज मोती सरांनी सांगितल्या पद्धतीनं उदगीर विधानसभा मतदारसंघाच्या विकासाच्या बाबतीमध्ये तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे गेली पाच वर्षामध्ये तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, तुमच्या सगळ्यांच्या सूचनेनुसार, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आपल्या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने कामं झाले तुम्ही उघड्या डोळ्याने त्या ठिकाणी तुम्ही पाहत आहे. आणि मी परवाच भालकीला सागर जी, मैं भालकी को आया आपा के पास, मैं गए और हमारे अंबरखाने साहब थे, चंद्र पाटिल साहब थे. आणि तिथे गेल्यानंतर खरंच माझे डोळे उघडले. पट्टदुरे अप्पांनी जे काम महान काम केलंय त्याला तोड नाही. मी फक्त आप्पा म्हणाले की संजयराव आप पहली बार आए हैं तो हमको तुमका तुम्हारा सत्कार करने का है, तुमको आशीर्वाद देने का है, पाच मिनिट चलो. मी पाच मिनिट मिनिट परत परत मी अडीच तास त्यांच्या गुरुकुलमध्ये ते सगळं पाहण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं. खूप आनंद वाटला. आणि तेच गोष्ट मी इथं येऊन माझ्या सगळ्या सकल सकल लिंगायत समाजाला मी त्या ठिकाणी सांगितले की मला सुद्धा अपेक्षा आहे, मी सुद्धा एक लोकप्रतिनिधी म्हणून मला वाटतं की माझ्या भागामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं समाजाच्या वतीनं त्या ठिकाणी काम झालं पाहिजे ही भावना माझी आहे आणि तुम्हा सगळ्यांची त्या ठिकाणी आहे. याची सुरुवात तुम्ही त्या ठिकाणी करताय. आणि म्हणून परत एकदा मी तुम्हा सर्वांना मी सांगू इच्छितो की आपण जागा लवकरात लवकर आपण त्या ठिकाणी बघूया. जागा बघितल्यानंतर मी खरं तर आपण लागलीच डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार, बीडीओ, कलेक्टर या मॅडमची मिटिंग घेऊन जिथं जिथं चांगल्या पद्धतीचं गायरान आहे आणि आपल्याला काही ते एक दोन एकर लागणार नाही, आपल्याला खूप लागणार आहे. आपल्याला पंचवीस एकर तरी आपल्याला गायरान त्या ठिकाणी लागणार आहे.
आणि पंचवीस एकर पेक्षाही जास्त त्याचा प्लॅन आपण त्या ठिकाणी करून आपण जे काही तुम्हाला त्या जमिनीमध्ये करायचंय ते इंजिनिअरिंग म्हणजे ज्या तुम्हाला ऍक्टिव्हिटीज करायच्या असतील त्या ऍक्टिव्हिटीजला ज्या ज्या काही माझ्याकडून जे मदत लागेल ते मदत करण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन. आज महामंडळाच्या बाबतीमध्ये आदरणीय मोती पोळे सरांनी सांगितलं की आमच्या सरकारने महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली आणि त्याला सुद्धा बजेट देण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही करतोय. पण ते अगोदर ओबीसी महामंडळाच्या माध्यमातून ते चालत होतं. परवाच आम्ही बसवराज पाटील कौलगेकर साहेब आम्ही चर्चा केली आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही त्या ठिकाणी भेटलो आणि सांगितलं की हे ओपन मधून ओपन मधून आपण हे महामंडळ चालवलं गेलं पाहिजे. आणि म्हणून राज्याच्या जे नियोजन विभाग आहे आता ते महाज्योतीच्या म्हणजे ओबीसी महामंडळ ओबीसी विभागातून काढून आता नियोजन विभागामध्ये ते महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ आम्ही त्या ठिकाणी टाकलेलं आहे. आणि म्हणून त्याला सुद्धा इतर महामंडळाप्रमाणे त्याला सुद्धा आम्ही मोठा निधी उभा करून देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया. एवढं शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी तुम्हाला देतो. माझ्या माझ्या हातात काय पडतंय? ठीक आहे, माझ्या हातात काय हे सत्य आहे की पाटील साहेब बोलतात की माझ्या हातात असं तर मी लगेच घोषणा केली. आणि पाटील साहेबांनी सुद्धा परवा आमचे नेते आल्यानंतर एक बैठक झाल्यानंतर तिथं सुद्धा समाजाला प्रतिनिधित्व मिळावं, समाजातले आमदार झाले पाहिजे, समाजातले खासदार झाले पाहिजे, समाजातले राज्यसभेवरती सदस्य गेले पाहिजे, समाजातले आमदार विधान परिषदेवर त्या ठिकाणी गेले पाहिजे, ते गेले पाहिजे अशी भावना सुद्धा त्या ठिकाणी व्यक्त केली. आणि ही भावना आज तुम्ही जी मला सांगताय ती सुद्धा जे पार्लमेंटरी बोर्ड आहे त्या पार्लमेंटरी बोर्डाकडे सुद्धा तुमची भावना मी पोहोचवण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन. कारण मी एवढा मोठा माणूस नाही की लगेच मी दिलं म्हणून सांगणार. जे प्रॅक्टिकल आहे ते मी बोलणारा कार्यकर्ता आहे. हो बोलतो सर, तर ते ते बोलण्याचं काम मी त्या ठिकाणी मी तुमचा निरोप मी त्या ठिकाणी पोहोचवेन. आणि आणखीन ज्या गोष्टी राहिलेल्या असतील त्या सगळ्या गोष्टी भविष्यामध्ये करण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन. पण मोठी सर, तुम्हाला सर्व माझ्या सकल लिंगायत समाज बांधवांना मी हात जोडून मी नम्र या पद्धतीने सांगतो की जोपर्यंत या भागाचा मी लोकप्रतिनिधी आहे तोपर्यंत या महात्मा बसवेश्वर भवनला जे काय निधी लागेल, जे काय जाग्याच्या संदर्भामध्ये जागा लागेल त्या सर्व गोष्टी सोडवण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन, हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. आदरणीय ज्येष्ठ समाजसेवक गंगाधर पटने साहेबांनी सांगितलं की मंगळवेढ्याचं स्मारक, कारण त्यांनी अनेक वर्ष त्या स्मारकाविषयी त्या ठिकाणी काम करत आहेत. ते असतील, सोमनाथ रोडेजी सर असतील, बरोबर आहे ना, आदरणीय पटवर्धन सर असतील, आमचे माझे ज्येष्ठ मार्गदर्शक, म्हणजे अनेक दिवसापासून मंगळवेढ्यामध्ये सुद्धा महात्मा बसवेश्वरांचं भव्य दिव्य त्या ठिकाणी स्मारक झालं पाहिजे अशी भावना, अशी सातत्यानं ते संघर्ष त्या ठिकाणी करतात आणि त्यांना सुद्धा रूप देण्याचं काम आपण भविष्यामध्ये त्या ठिकाणी करूया. आणि या कार्यक्रमाला आपण बोलवला, मला सन्मान दिला आणि परत एकदा या दोन्ही खासदारांचं मनापासून, अंतःकरणापासून, हृदयापासून तुमच्या पुढच्या भविष्यासाठी चांगल्या पद्धतीचं काम करण्याकरता माझ्या उदगीर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं तुम्हाला त्या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि पुढच्या कार्यक्रमाला जाण्याची परवानगी या ठिकाणी मागतो. खरं तर मी खूप वेळ नाही सर, मी थांबणार होतो, पण मला पुढे वेळ दिल्यामुळं खूप वेळ लोक त्या ठिकाणी थांबले, त्याच्यामुळे त्या ठिकाणी मला जावं लागणार आहे. आणि भविष्यामध्ये तुमचे सुद्धा सगळ्यांचे आशीर्वाद, तुमचे सगळ्यांचे सहकार्य माझ्यावरती राहू द्या अशी हात जोडून नम्र विनंती या ठिकाणी मी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.